भुत खरचं असतात? जीवनाला मी खूप कंटाळलेलो. सारखे बायकोसोबतचे भांडण. खूप कंटाळा आलेला. दरवेळेस बायको पंख्याला साडी लावून मरण्याची धमकी द्यायची आणि मी चूक नसतानाही माघार घ्यायचो. यावेळेस तर भांडणाचा अतिरेक झाला. बायको पंख्याला साडी बांधण्याच्या आत मी गाडीला किक मारून बाहेर पडलो. दिशा मिळाली तिकडे गाडी चालवत होतो. बऱ्याच दूर गेल्यावर जरा माझी तंद्री भंगली. मी कुठं आहे हे आजूबाजूला नजर टाकून पाहिले. हा परिसर मला नवीन होता. विचार करता करता कुठे येऊन पोचलो तेच कळेना. गाडी बाजूला लावून मी जरा परिसर नीट निखारू लागलो. एकतर आज अमावास्येमुळे आकाशात चंद्र दिसत नव्हता. त्यामुळे सगळीकडे गुडूप अंधार होता. पण माझ्या जीवनात पसरलेल्या अंधारापुढे हा अंधार काहीच नव्हता. रातकिडे जोरजोरात किरकिर करत होते. आज प्रथमच रातकिडे इतक्या जोरजोरात किरकिरत आहेत असे वाटत होते. जाऊ दे तिकडे, तिच्या कर्कश आवाजापेक्षा ह्या रातकिड्यांचा आवाज परवडला. ती बहुधा अशीच पडीक जागा वाटत होती. आज जीवनात काहीच शिल्लक नाही असे उगाचच वाटत होते. दूरवर असे कठडे दिसत होते. बहुधा ते एखाद्या विहिरीचे असावे. आज जीव द्यायची इच्छा इतकी तीव्र झालेली की नकळत पावले विहिरीकडे पडू लागली. कायमचं सुटायचे म्हणून निघालो. पाच-सहा पावले पुढे जाताच मला घुंगरांचा आवाज आला. दचकून मी मागे वळून पाहिले पण कोणीच नव्हते. मी खूप जास्त विचार करतोय म्हणून भास झाला असेल अशी समजूत मी मनाची करून घेतली. पाच-सहा पावले पुढे जाताच परत तो घुंगरांचा आवाज ऐकू आला. यावेळी मी जागीच स्तब्ध होऊन परत आवाज येतो का ते ऐकू लागलो. परत आवाज आला. आता मात्र मी जाम घाबरलो. परिसर आता सुनसान होता. कोणी तेव्हा दिसत नव्हते. मग अचानक हा आवाज? हडळ चेटकीण तर नसेल ना? हा विचार करून मला दरदरून घाम फुटला. मागे वळण्याचे धाडस होत नव्हते. पण खात्री करून घ्यायची होती की कोणी खरंच मागे आहे की नाही. हळूहळू मागे वळून पाहिले तर एक सावली झाडाच्या मागे लपताना मला दिसली. माझी तर भीतीने गाळण झाली. कोण आहे हे बोललो पण घाबरून आवाज तोंडातच अडकला. परत कोण आहे हे कसेतरी उच्चारले.
तर एक तरुणी निदर्शनास आली. काय गोजिरे रुपडे होते तिचे. एक क्षणात तिला पाहतच राहिलो. पण लगेच भानावर येऊन कोण आपण असे तिला विचारले. दोन मिनिटे ती काहीच बोलली नाही. मग अचानक चालत चालत जवळ आली आणि म्हणाली, हे काय मी इकडेच राहते. तुम्हाला पाहिले तेव्हा घाबरले, म्हणले भूतबीत आहे की काय? एकतर आज अमावस्या आहे आणि अमावस्येला भूत बाहेर पडतात. मी आवडा गिळत तोंडावर उसने हसू आणून, काय तुम्ही पण, भूतबीत काही नसते. त्यावर ती म्हणाली की अहो असतात. आता तुम्ही शिकलेली माणसे यावर कधी विश्वास ठेवणार काय माहीत. मी तिला म्हणालो की मग एवढ्या रात्री तुम्ही घरात थांबायचे सोडून बाहेर काय करताय? त्यावर हातातील हंडा दाखवून ती म्हणाली की घरातील पाणी संपले म्हणून मी विहिरीवर आले. मी तिला म्हणालो की घरात कोणी पुरुष मंडळी नाही का? एवढ्या रात्री तुम्ही येण्याऐवजी त्यांना पाठवायचे. तर ती म्हणाली की माझा बा आता म्हातारा झालाय, त्याला रात्रीचं दिसत नाही. तिच्या बोलण्यावर मी फक्त मान डोलवली. आता तिने प्रश्नांचा घाट घातला. तुम्ही कोण? इथे कसे आलात? कुठे राहतात? इथे एवढ्या रात्री काय करतात? तिच्या या प्रश्नांनी मला रडू कोसळले. एकतर इतक्या दिवसांत कोणीतरी प्रथमच माझी विचारपूस करत होते. सहसा पुरुष बायकांसमोर रडत नसतात, पण मृत्यूकडे पाऊल टाकणाऱ्या माणसाला पुरुषी स्वाभिमानाचा विसर पडतो. मी ढसाढसा रडू लागलो. ती माझे सांत्वन करत होती. असे रडू नका, काय झाले सांगा. मी रडून रडून तिला आत्तापर्यंतचे सगळे सांगितले. जीव द्यायला आलो आहे मी. मन मोकळे झाल्यावर जरा अश्रू आवरले. त्यावर ती अधिक नाराज अगदी नाराज झाली. असा जीव देणे सोपे असते का? मृत्यू किती कठीण असतो तुम्हाला काय कळणार? तिच्या या वाक्यावर मी ही अशी का बोलते हा विचार करू लागलो. तेवढ्यात तिने मला खेचले आणि एका मोठ्या झुडपामागे बसवले. मी काही विचारणार एवढ्यात माझ्या तोंडावर हात ठेवून शांत राहा सांगितले आणि एकीकडे बोट दाखवले. मी शांत राहून पाहू लागलो. एक धिप्पाड माणूस चालत विहिरीच्या दिशेनेच येत होता. तिला विचारले की काय झाले? ती म्हणाली की हे एक भूत आहे. मी जरासे हसून काहीही काय सांगताय म्हणालो. तर ती सांगू लागली की अहो खरंच, इथे जवळपास एक मुलगी राहत होती. तिचा बा सोबत आधी.
या माणसाची तिच्यावर नजर गेली. या माणसाने तिच्यावर बलात्कार करून तिला या विहिरीत फेकून दिले. मग त्या मुलीच्या आत्म्याने बदला घेतला. त्याला त्याच विहिरीत आत्महत्या करायला भाग पाडले. मी तिला म्हणालो, अहो या असल्या भाकड ऐकीव कथा विश्वास ठेवता तुम्ही? माझ्या या प्रश्नावर ती भयानक चिडली. म्हणाली, मी कधी खोटे बोलत नसते. बघा आता तुम्ही हा येऊन उडी मारेल. हे ऐकून मी सावध होऊन बसलो. त्या माणसाने माझ्यासमोरच विहिरीत उडी मारली. एक आई अशी आरोळी माझ्या तोंडातून निघाली. धावत जाऊन मी विहिरीच्या कठड्यावर आत पाहिले तर आतमध्ये कोणीच नव्हते. एक जोरदार असा मानसिक धक्का मला बसला. ती मागून येऊन म्हणाली, काय असतात ना भुतं. माझ्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. कसाबसा मी हूं म्हणालो. तुम्हाला कसं काय माहीत पण की हा तोच भूत आहे? ती म्हणाली, अहो माहीत आहे मला. हा माझा नेहमीचा परिसर. मी म्हणालो, पण तुम्ही अजिबात घाबरला नाहीत. मी म्हणाली, अहो माझ्याच जागेत मी का घाबरू? थोडा धीर झाल्यावर मी विचार करू लागलो की जे घडले ते खरंच घडले का की हे दोघे मला एकटा बघून काहीतरी मजाक करतायत. मी तिला म्हणालो की तुम्ही दोघे मिळून माझी मजाक तर करत नाही ना? ते ते काय प्रँक का काय काहीतरी. कुठे आहे तो तुमचा साथीदार? बोलवा ना त्याला. ती म्हणाली की तुमचा विश्वास नाही का? मी त्या माणसाला उद्देशून, ए निघ रे बाहेर, मजाक बस झाला. की काय घाबरतो का? चल ये. ती म्हणाली, अहो त्याला बोलवू नका. मी म्हटलो, तुम्ही गप्प बसा जरा. मी परत त्याला म्हणालो, बाहेर ये नाहीतर बघ. कुठे आहे तू? म्हणत मी मागे वळालो तर तो ठीक माझ्या पुढे उभा. त्याचे अंग पूर्ण ओले होते. तो घोगरा आवाजात म्हणाला की मला का बोलावले? मी म्हणालो की ए बस जरा गपचूप. मजाक बंद कर. तो म्हणाला, कसली मजाक? ती तरुणी म्हणाली की का बोलावले याला? ए तू जा. तो माणूस म्हणाला, याने मला बोलावले, आता मी परत जाणार नाही. मी पण तिला म्हणालो की मजाक नाही तर का पाठवत आहे त्याला? ती म्हणाली, जरा गप्प बस तुम्ही. त्याच्याकडे वळून त्याला रागात म्हणाली की परिसर माझा आहे हा, तू गेलाच पाहिजे. तो जायला निघाला तेव्हा मी त्याला आवाज देऊ लागलो.
ती म्हणाली, का त्या भुताला बोलावलं आत? मी म्हणालो, तो काही भूत नाही. ती म्हणाली, अहो, मीच मारले त्याला, मला माहीत नसणार का? तिच्या या वाक्यावर मी चमकलो. बघतो तर काय, हळूहळू दोघांचे शरीर पहिल्यासारखे नसून पाण्यात सडल्यासारखे झालेले. माझी बोबडीच वळाली. ती त्याला म्हणाली, ही ही माझी शिकार आहे. मी आधी याला पाहिले. तू गपचूप जा इथून. हे ऐकून तर मी पार गारठलो. मी इथे मरायलाच आलेलो, पण म्हणून हे असे मरण? मी थेट पळत सुटलो. वाटेत एका म्हाताऱ्याला जाऊन धडकलो. तो म्हणाला, काय रे बाबा, बघत चाल ना. मी त्या म्हाताऱ्याच्या अक्षरशः हातात हात घेऊन रडून तिथे भूत आहे, मला वाचवा असे म्हणालो. म्हातारा म्हणाला, कुठे? विहिरीकडे का? अहो, तिथे तर माझी मुलगी पाणी घ्यायला गेलीय. एकतर मला रात्रीचं दिसत नाही, कृपया मला मदत करा असे म्हणत तो घाबरत पुढे जायला लागला. मला जिने जी भुताटकी गोष्ट सांगितली त्या तिच्या बाला पण रात्रीचं दिसत नव्हते. सहज लक्ष त्याच्या पायाकडे गेले तर त्याचे पाय उलटे होते. ते पाहून मी चक्कर येऊन कोसळलो. जेव्हा मला जाग आली तेव्हा सूर्य चांगलाच डोक्यावर आलेला. उठून पाहिले तर आसपास त्या तिघांपैकी कोणीही नव्हतं. रात्री काय करावे काय झाले हे देखील आठवत नव्हते. मरू दे म्हटले, जीव तर वाचला. मी वाट फुटेल तिकडे पळत सुटलो. पळता पळता रस्ता ओळखीचा वाटू लागला. घर येईपर्यंत पळत सुटलो. घर आल्यावर घराबाहेर जरा गर्दी दिसत होती. मी खूप घाबरलो. बायकोने यावेळी खरंच आत्महत्या केली की काय? पळत आत गेलो तर बायको आत धाय मोकलून रडत होती. तिला बघून सुटकेचा निश्वास सोडला. मग विचार केला की मेलं तरी कोण मग? सहज बॉडीकडे लक्ष गेले तर ती माझीच होती. मटकन खाली बसलो. शेजारच्या बाईचे बोलणे कानावर आले. बायकोला कंटाळून दूर कुठल्याशा जागी जाऊन त्याने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. ते ऐकून माझ्या सगळ्या संवेदना गेल्या. म्हणजेच तिने शिकार केलीच शेवटी. पण मी तर बेशुद्ध झालो होतो. मग हे कधी झाले? मी तिथे असूनही कोणालाच दिसत नव्हतो. बायकोला हात लावायला गेलो तर हात आरपार जात होता. तिला किती आवाज दिले पण प्रतिसाद शून्य. मी खरंच मेलेलो. खिडकीबाहेर ती कालचीच तरुणी गालात हसत होती. भूत खरंच असतात हे मी स्वतः भूत बनल्यावर कळले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.